कशा बघा त्यात रान डुकराव आणि त्या बघा.
पासून आता
उठ इथून.
मला का शिकू शहाणपणा,
थोडं कष्ट पण बेस्ट.
पण बेस्ट.
राजा ऐक सांगतो.
चावत मच्छर.
आत्या ते फुक नाही द्या, घ्या ना इकडे ते फुक मारा. कवच एक तास लागलाय पर ते चूल पेटवायला.
चूल पेटली, तू उठते मासे धुवून. उठ लवकर.
आता मासे मीच धुवायचे का? म्हणजे मी काय कामाला होते होय कापायच्या?
कापायचे असले तर धुत्यातोय.
हे बघा त्या दिवशी डीमार्ट मधून किती मोठा कोयता आणलाय, दिसतोय का? भारी आहे ना?
उठ. हे बघ माझा डिमार्ट मधला फुकारी फुक्के फाप.
तुम्ही एका दिवशी मला तसं फुकून लावित आणि कुठेतरी लांब.
तुझा नको दाखवू मला ते कोयता डिमांड म्हणला.
आत्या हे सगळं लय भारी वाटतंय, पण करायला ना पार माझी वाट लागली, वाट समजलं का तुम्हाला?
रेशमे गोधडे आणले असते ग इथं.
मी धुवून आणते मासे.
हा लगेच कळत.
मासे कुठे धुवायचे?
इकडे धाराला धाराला बस.
काय
अगं आवर,
आवर मग नाचते व्हाय मी तवा.
अगं दिवस काढला सगळा.
हा दिवस चालला सगळा. म्हणजे इथं मला काय कामच नाही जसं काय मला हे काम करायला लावलेत. तुमची पोरगी आणि ते कुठे आहेत?
गोधडे आणायच्या का? आणि मग धो लवकर.
नको तुम्ही चूल पेटवा बर का.
अगं निम सरपंच जळालं रेशमे.
मानसी ताई त्या कुठे गेल्या?
हाय ती काढी ती ते फोटून ती माणसे.
आमच्या जीवाला काहीच नाही. ती नुसती फोटो काढीन, व्हिडिओ काढीन.
ए माणसे कुठं खपली काय जुनी?
हा मरू तिकडं.
तू आवर, तू ते माशाचा वास आला की येईन ती.
सगळे काम बरोबर मला लावले तर लई शान आहेत आणि बसल्या तिथं फाटकारा मांडून, आणि मी इथं धुते भरा भरा काटे घुसले तरी चालन आणि खात्यान या.
काय चाललंय ग?
आले आले.
तिचं होतंय का नाही काय अजून? हवस तर लय सारा दिवस काढलाय. ते म्हणतात ना काकात कळसान गावाला वळसा, तशातली गत आहे. तोंडच चालत बाई तिचं नुसतं खाबड खाडबड खाडबड खाडबड. सारा पसारा घेऊन आली. अगं कवर आता त्याचं काय सगळं तिथं खिमामी करते का? अगं आली का? कशात आली काय नाही हेलिकॉप्टर मध्ये. कवाची म्हणती आले आले आले. माणसे कुठं गेले काय? फोटोत नुसती दंग होती ती पोरगी.
लय मजा येणार आहे आज मासे खायला. सगळे मासे मीच खात असते. खायची तर लय हाऊस राहणार उन्हात.
हम्म
हा त्याचा काय नाही.
करून घातलं सगळं, निसून द्या मिसून द्या.
काय केलंय बघत ना जाऊन आता. काय दिवा लावलाय
वाट्यावर पाट्यावर तर का वाटून घालायची काय माहित.
काय म्हणताय? होय मी सगळे मासे फेकून देईन आत्या.
अग बया,
बरच कटाळा, सर्दी झाली मला या पाण्यात.
कोण म्हणलं उड्या मार, डप्पा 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 उड्या मारी ती त्याच्यात. तुला पाणीच माहित नाही.
मजा येते मग.
हा हे कोण सांगतय? भिजली आल्यापासनं नुसती त्या बिंडकुळी येऊन उड्या मारी ती. आणि ती लसूण एवढंच आणलंय काय?
केवढं आहे?
हे एवढंच आहे लसूण.
हा काही म्हणता तुम्ही, हाय ना लसूण?
हे
बघा ना त्या दुसऱ्या पिशवीत बघा.
सऱ्या उलट्या पालत्या केल्यात मी, काय काय ठेवलंय.
बघा मासे कसे धुतलेत बघा. होय मला एखादी माशा धंदा टाकून द्या. मला वाटतं मी शिकले आता मासे कापायचे.
हा तू काय कर, काष्टी साडी घाल आणि कोयता असा घे हातात आणि बस तिथं.
आता किती भारी दिसन
हा रेशमी कुठे ह्यात लसूण हे खालून बघ बर कुठे.
ते बघा खाली. हा तो काय आहे? सगळा लसूणच लसूण आहे. बघायचं काय नाही. मला कशाला आलडत आहे एवढं? आत्या जाळ लय भारी लागलाय.
अगं किती लाकडं जळाले रेशमा, आवर आवर दिवस पार काढला, अंधार पडायला लागला,
नाही पाडला गाड्या, झाडांमुळे वाटत आहे तसं.
मच्छर मरणाचे चावायला लागलेत.
एवढे हे धुर असून
धूर असून हे बघ सुजले ना मी एक
तुमचं गोड रक्त आहे. मला वाटलं कडू असेल, मच्छराला कसं गोड लागत आहे?
कडू आहे मी. हा
नाही द्या इकडं ते.
बोलायची परी आणि बसा ना घरी. काय देऊ
ह्याच्यावर टाकायला द्या ना. काय काय टाकायचं आता काय नाही.
दरख्याच्यात काय आहे ते बघ. हा दरे हा हा
असे मासे करून घालते आता तुम्हाला. तुम्ही म्हणाल ते बरणीत द्या सगळ्या, सगळ्या बरण्या द्या.
चक्कर येऊन पडले पाहिजे मी इथंच. हम्म
ते द्या सगळ्या वाट्या द्या. एक एक देऊ राहिले बाया.
दरा दरा कामाची स कसू आणि पोरांची सासू.
आता किती का अद्रक लसूण वाटू राहिलं नेमका? मीठ टाकलं का त्याच्यात अद्रक लसूण मध्ये?
कशात त्यात कुणी टाकलं होतं तर तोंडात टाकाव का मीठ? त्याला लाव ना मीठ आणि ते लिंबू.
हा लिंबू लावलं याला माशाला.
दरे रेशमी धरे तिकडं. हा हा धर, हे टाका अजून किती लसूण टाकायचं धर.
वाटलं होय. थांबा ठेवा तिथं. लसूण बस झाला.
फेकीत आहे का म्हणून तुम्ही? फेकीत आहे का म्हणून?
आरडू नको बाय, मी उठून जाईन रेशमी, मला मच्छरनी खाल्लं एकतर.
चुलीवर तरी बसा येऊन, मच्छर चावायचे नाही म्हणजे.
हाताला काय लागले दाखव. हे इकडे इकडं.
कुठे? आ कमून आणलं?
तू म्हणली ना जवळ येत असते का, मग घेतली ना जवळ.
लय चालू आहे तुम्ही खरंच, माल डोक्याला खराब करू.
रेशमे पण किती भारी वाटतंय ग इथं.
हा हा ना, मगाशी मी मासे धुवायला गेलते ना तिकडं, लय मस्त वाटत होत.
हा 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 ना.
हम्म
आंघोळ करते का?
थोड्या वेळाने बघू ना आता एवढं झाल्यावर.
खरंच बाई रेशमा, हे निसर्ग हे किती छान वाटतंय, पहिल्यासारखं वाटतंय बाई मला तर.
हम्म मग
रोक असं धारीला बसायचो, पाय हलवीत असे असे असे.
हा बारक्या चमचा द्या आधी, थांबा मग सांगा मला. बारक्या चमचा द्या लवकर.
चमचे तिकडे मानशे,
तुमची पोरगी कशाला आली काय माहित, नुसती हिंड फिरायला.
नुसती फोटो फोटो तिचे फोटो फोनच तिचा ही करीत असते.
आत्या तुमच्या नादात बघा ना, हे इकडं ठेवून मिक्स करायचं सोडून आधीच त्यांच्यावर टाकून दिलाय मी सगळं.
अगं जरा बारीक कुटायचं होतं रेशमा.
काय नाही छान लागत. काळा मसाला टाकतो ना थोडासा, छान लागत.
हा
गरम मसाला टाक.
काळा गोरा.
मीठ कुठे आत्या? तुम्ही सांगितल्यापासून ना या बरण्यांमध्ये सगळं मस्त पैकी सगळं भरून ठेवलं मी.
आणि ते मोठं आणलं व्हय मीठ.
हा मग आता
अगं ते बारकं आणायचं होतं, ते त्याच्यात ही होईन का कुठ.
लई चव लागती. त्या दिवशी मी खाल्लं होतं ना, लई चव लागली, बारक्या मिठापेक्षा चव लागत होत.
हा थोडं कष्ट पण बेस्ट.
पण बेस्ट. बरं झालं का आता मीठ बघा बर.
बरं आहे, बास झालं, टाक.
पाणी इथल्या इथंच बाया, कुठं धुवू? थांबा हात धुऊ द्या. अयो पडलं पडलं ते ते फडकं आणलं होतं मी घरून पुसायला, कुठे ते?
हा <laughs> काय म्हणतात ना, नेणट्याला नुनटन लावंडायला लोटक,
काय
काही म्हणत असते. अगं बस
नको बस थांबा, बस झाले आता.
नको बस. घे, लय तिखट होईन रेशमा. खा म्हणशील तिखट.
नको जाऊ द्या मग, राहू द्या, नाही टाक.
हा लय झालं ते, किती टाकलं गप्पा गप्पा.
पाणी द्या थोडस, पाणी द्या ना तांब्या भरून.
तांबे कुठे ठेवलाय बाई लांब कोसावर, उठान बसा.
तुम्ही नका थांबा मी घेते.
अगं रेशमा ते टिक्का मसाला टाक, इसरशीन ते गल्ला दे इकडं.
हा हा बाई टिक्का मसाला राहील. थांबा पाणी प्यायची.
हा दे इकडं.
टाक ना.
टाकीते ना.
अगं बस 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 बस. रेशमी तवा ठेव ना त्याच्यावर, गरम होईल तर.
तुम्हाला कळत नाही का तेवढं ठेवायचं थोडंफार?
आता तुझ्या हाताखाली आहे सगळा पसारा.
हे करा, हे पुढं करा लवकर, लाकडं पुढं करा.
मग चांगलायचा धाडा.
आत्या यांच्यावरती वरून बेसन हे लावू का?
हा.
बेसन म्हणते, अं, गरा लावू का?
नको नको रेशमे, हे बघ ना वरून आलेले मासे कसे ताजे आहेत आणि ते बाजारातले कसे पोट फुटत आहेत.
काय? हम्म हा, मग काय तर आता खायला लय भारी लागत आहे ना.
हा.
होय आत्या, आपण चिलापी कसं भेटली आपल्याला?
अगं वर तळ्यातून येते ना, तळ्यात असती वर.
हम्म तसं हे गोड पाणीच आहे ना तिकडचं.
हम्म मिक्स आहे ना, ते वेगळे येत ते वेगळे येत.
हा, हे वेगळं आहे वाटतंय ना.
हा.
आत्या थोडी कोथिंबीर घ्या वरून टाकायला नंतरून.
हा. धर.
कापा ना. होय ते बघितलं का तिकडं नुसत्या गप्पा मारत्या. त्या मंदीला कशाला आणलं तुम्ही? नुसती गप्पा झोडी ती गप्पा झोडी ती. शिकून बरं का तुमच्या पोरीला काही पण.
तुलाच लागती.
मला नाही लागत, तुम्हाला लागत आत्या.
हा. भाजी केली की मांदा मांदा ताई मांदा ताई, जशी तिच्या पोटातून निघलीस तू.
हम्म
तू का तुझ्या आईच्या पोटा पाठीहून गेलती ती.
एवढं खोटं बोला आत्या तुम्ही, तोंडावर एक बोलता नंतर एक बोलता, अशा आहेत तुम्ही. मला का शिकू शहाणपणा.
मी पोळ्याच्या टायमाला आमटी दिलती, पण सारख्या पन्नाशिक वाट्या तर तिच्याकडे असत्या.
हा हा, तुम्ही लय वाट्या घेऊन येऊन टाकल्या त्यांच्याकडून.
अगं काय केलं, उतरलं की लगेच गरम गरम देती तवा ती उमरा सोडी नाही.
हो तेच तर.
ते उलटा झालाय ते तवा तिकडून असा उभा कर ना इकडं जरा, अंगावर माय थोबड उड, इकडं फिराव इकडं.
कुठं उभा करू? बरोबर आहे का? हा बरोबर आहे ना.
हा.
मधी पाणी पडले त्याच्यात.
आता करू लागत का तुला काही? हा हा तुलाच पटत आहे.
हा नुसती हिंडती आल्यापासून आत्या, नुसती हिंडती. हा
ती कट्टी तिच्या मागच बोंबल ती.
ताईला तेवढंच पाहिजे.
धर धर.
त्या मच्छराला तरी या एखाद्या वेळ तव्यावर ठेवा म्हणजे भाजत जरा.
हम्म तुला चटणी करून द्यावा त्याची.
आत्या तेल मायावर उडत आहे का म्हणून काय माहित.
हा. अगं तिकडून थोडं वटकवणं लाव कशाचं तरी. दर दगड लावती का? धर. हा.
नको नको, लय मोठं झालं ते.
अरे राम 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 राम, बघितलं का? अगं असं असं करायचं होतं, असं असं जळायला लागलं ना खरपलटी.
हा हा ते मसाला जळत असतो.
अगा गा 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 पार धुराळा केला त्याचा रेशमा.
अहो मसाला असतो आत्या त्यो.
कमी करू का हे
हा कमी करा. तो काय गॅस आहे का आता कळायला?
कळायला?
ऐ ग
आणि इकडं
आत्या, काय भूर दिसून राहिला आत्या.
तुला काय म्हणत थोबाड तोंडाचे, हा म्हणलं तर राग येतो. हे बघ बरं,
अहो तो मसाला जाळलाय फक्त आत्या, थांबा मी करते बरोबर. बरं झालं जाळ माग केलाय.
करू का थोडा, करू का थोडा जाळ ना?
नको नको नका करू.
ओ, काय करता इथं?
मासे करू राहिलं.
मासे करू राहिले?
हा तुम्ही कोण आहे?
आम्ही इथं इथं आलेच आम्ही शेरडा वळतो तिथं.
हा होय, बरं झालं तुम्ही आले, मग आता लय भीती वाटत होती.
हा, आणि मासे कुठून धरले तुम्ही?
इथं धरले बाबा आम्ही.
मासे येतो
अहो आम्ही काल इथं तर मरणाचं आम्ही पाहिलं तिथं मासेच नाही सापडले आम्हाला तर. हा
आम्ही सासूना मग बघून ते मासे तरपड तरपड करीत आले बाहेर.
बापरे.
हा
हा
हा तुम्ही आलते इकडे मासे धरायला?
हा,
काय करता तुम्ही इकडं?
आता तुम्हाला काय सांगायचं, मासे देता का जरा शिक्षक ना खायला
अच्छा हा दे ना,
पण आलं ते
देता ना?
हा देऊ ना.
हे आम्ही इथं शेडा चारतो तिथं.
हा होय
हा इथं शेडा बिडा चारतो, गाणे बिणे म्हणतो तिकडं.
होय. कोणतं गाणं म्हणता येत?
कोणता म्हणू मराठी गाणे म्हणू पिक्चर मधले नाही तर.
नाव काय आहे तुमचं?
हा माझा होय बाबूराव.
नाव काय आहे? हा बाबूराव आहे होय.
हा
थांबा, दूर आला तुमच्याकडे सगळा.
येऊ द्या येऊ द्या, दोराची सवय आम्ही इथलेच आहेत खेड्यातले.
मन की एखादं गाणं बाब्या.
म्हणू का?
बाब्या नाव आहे वे.
हा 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 ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्या मधी गुंतला, मग भीती कुणाला कशाची, मग भीती कुणाला कशाची, चुकून एका वळणावर सहज कसे गमतीन भेटलो,
अग बाई रेशमे,
भेटलो.
उगीच खुळ्या प्रेमात खेळ आपोआप एक खेळलो, मग भीती कुणाची कशाला, मग
रेशमे,
भारी आहे
भीती कुणाची कशा.
बाब्या दुसरं म्हण.
औ दुसरं म्हणू हे पहा आता
का? अहो आवाज बघा ना त्यांचा किती भारी आहे.
हा
आवाज भारी आहे पण तुमचा खरंच.
किती आहे की नाही मग.
आता ती भीतीन मितीन कशाला ग?
गाणं असतं ते.
जाऊ दे ना त्याला.
हा बघा ना.
आत्या गबस ना, कमून काय बोलत आहे काय माहित.
होय तुमच्या सासूच्या वेळेस तर तुमच्या आजी सासूलेच कारले खाल्ले ते काय
हा तुम्हाला लय कळलं बरोबर. ऐक हळू
कडू कडूच
काय म्हणला,
हळू हळू.
दिसत थोड्या आहे ना, सांगायचं ना तवाच.
काय म्हणला?
आत्या त्यांना द्या दोन तीन मासे.
कुणाला?
त्यांना
नका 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 नका, मला नको मासे, मी दररोज मासे खातोय.
ते हे द्या आपलं हे पे- हे द्या ना ते अं, पांद्या केळीचं खाते ना त्याच्यावरती मस्त पैकी.
अहो नाही नाही, तुमची चेष्टा केली.
आओ भातासोबत मासे खा ना.
अगं ते तुझे तोंड काय, तुझे तोंड काय फिरले का तुझं तोंड?
नाही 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 नाही, तुम्ही खा आता हो.
काय झालं?
निमित्त मासे धरले त्याच्यात मासा द्या मासा द्या, ते बसलं येऊ
असलं काय असतं असलं काय आहे? हा अहो ग बसा ना, मी काय
थोबड तोंडाची
आयला हो जातो मी वहिनी.
म्हणते, अहो थोडस खाल्लं असतं.
नाही नाही, अशा बाहेरचे मी मासे नाही खात कधी.
झाले वहिनी.
हा आमच्या आत्मे शांत आहेत खाऊन पिऊन.
आत्या
आम्ही दररोज मटण खातो, सकाळ दुपार संध्याकाळ.
बकऱ्या चालल्या बाबरा,
आत्या
चालले बकरे मागत आता.
बकऱ्या चालल्या.
तुमचं बरोबर बकरा चारून आल्यावरती या.
हा हा.
आत्या असं काय कडू आणि लागल्या बिचारे, अख्खा दिवस बकऱ्या चारीत येतो.
आता थोबड हाणलं तुझं लगेच वहिनीन टैनीन भीती कशाची गाणं डट तुझं तोंडात असं घालीन औषध तू अशी थोबडत तुझ्या कोलीत घालीन.
अहो गावाकडं असंच असतं आत्या, गावाकडं असंच असतं, लोक नाते जोडत.
आ गाणं म्हणलं की लगेच क- चालली पगाळी लगे आणि अशी अशी का हलीत होती मान?
ते आवाज खरंच भारी होता आत्या, असं काय करता राव? मरू तिकडं. हा ना ते कागद द्या ना इकडं.
काय मुकेश खन्ना होता वय आलेला गायाला.
ओ आत्या कमून मायावर धरलंय तुम्ही आता हे? ते बिचारा खाल्लं नसतोय मासे.
अगं मला वाटलं रेशमी तू मान हलीत होती म्हणून तुझ्यावर लाकूड धरत तोंडात घालीन मी.
तुम्ही मायावर नका म्हणून लक्ष देत जाऊ आत्या. खा मासे चला.
तू लगेच कशी पगळती? चार मासे त्यासाठी म्हणलं ते आता त्याला एक माशाने जमलं असतं का? द्यायची का?
किती खडूशे मग लय असते आत्या.
ए बाबराव बाबराव,
कुठं गेलेत बाई काय माहित. हे ताईंना त्यांना आवाज द्या ना.
अरे इकडे इकडे
मंदा ताई गेलेत काय माहित.
माणसे.
ओ आत्या द्या ना प्लेट, द्या ना दुसरी.
आता प्लेट कुठे धरी? हे हे आणलं होतं ना स्वा
सॉंग आहे का ते?
नाही ग सोळ काय म्हणतात ते.
काय हो, हाका मारली काय तुम्ही मला?
अहो आत्या मागाशी ना जरा रागवल्या होत्या.
हा हा हा
आत्याला वाटलं नाही का बाहेरचं कोणी आहे म्हणून मी गप्पा मारून बोलते नाही का हसून खेळून, म्हणून त्या जरा चिडल्या होत्या.
हा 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 हा
पण नाही, तुमचा स्वभाव चांगला आहे.
हा मग
गावाकडचे माणसं किती चांगले असते, बरोबर का नाही? आजकाल लोक मला सांगा कोणीतरी असं जगत आहे का आनंदाने? ते पैशा माग पळत येत.
नाही नाही.
म्हणून म्हणलं जरा है की नाही?
अगं बकऱ्या फक्त आलाय माशाचा वास
हे आमचं गाव बघितलं ना तुम्ही कसं आहे,
लय
लागला ना आला.
एकदम निसर्गरम्य आहे.
भारी गाव आहे,
धबधबा पाहायला कसं आहे मग.
खूप छान. हम्म
निसर्ग राजा ऐक सांगतो, थोडा घासा बसलाय बर का.
हा
गुपित लपलंय रे कोणी माझ्या मनात लपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय रे, का चाललात तुम्ही आलात म्हणून
वा तुम्ही आलात म्हणून
रेशमी
थोडं थांबा ना.
का?
वा छान दिसतय.
हिला ना भावड्या कोणा अशी ठेसायला हवी ना हिला.
कशान प्रेमान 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 प्रेमान, अरे चल हट. निसर्ग राजा ऐक सांगते,
बघितलं का मानसी?
गुपित लपलंय र कोणी माझ्या मनात लपलंय र, कोणी माझ्या मनात लपलंय र. का
रेशमे
अहो आमचं हे प्रेम आहे सासू सुनाचं, तुम्हाला सांगत आहे बाकी
अहो पिकनिकला आल्यानंतर आहे ना असंच फिरायला लागत, असंच गाणे बिणे म्हणावं लागत येत. हो त्याच्यात माझी आई.
मला सांगा आजकालच्या आणि आजकालच्या सासू आहेत का चांगल्या?
हा नाही नाही अजिबात नाही तर.
हा किती खडूसवाणी वागत आहेत काही काही, म्हणजे सगळ्याच नाही हो, काही काही घरात.
हा
हा पण आत्याला हे कोण सांगणार?
आहेत ना आहेत ना आहेत.
बघितलं कशा बघा त्यात रान डुकराव आणि त्या बघा
पहिल्या पाहिल्यावर
रोग आला तुला, अशी जळत्या
काय
आईला बरोबर आहे.
लाकडाने मारे मला रानडुकार म्हणतीय.
नाही नाही तसं नाही.
हा हा तू तर लोंबडी आहे लोंबडी.
हे आमचं प्रेम आहे,
हा हा
हा
भांडत होतो आम्ही पण
बरोबर आहे.
होय ग बघ ना म्हणते ही
एकामेकाशिवाय राहतो.
नाही नाही मग असंच पाहिजे वहिनी.
लोंबडी आहे लोंबडी.
असं बोलाव.
हा
आता आपलं प्रेम किती आहे ते सांगत होते.
आणि ते सांगते वय. हा तुला लाज नाही वाटत?
येते माशा दाखवा. जाऊ द्या, धरा ना, खा ना तुम्ही, धरा धरा, खा.
नका खा आता, खाऊ का?
काय पगळतीन
हा खा.
तिकडे जाऊन खातो.
काय
हा
हा हा
चगळती.
बर का, शाळा जातील माझ्या तिकडं.
चालतंय. हा बर बर.
जा बाबराव
येऊ का?
हा
हा हा जातो.
उठ आता.
हो येऊ का?
हा या.
हा
नाही सासू मनाने चांगली आहे, तिचं काय मनावर
हा
ओके अशी हिच्या तोंडाला
धरू नका.
नाही चालत चालत.
अशी चटका देते हिच्या
हा येऊ का?
हा हा या.
हाताला असा.
हा.
आता ते बिचारा गेलं खाऊन मासे, आपण धरले म्हणून काय झालं?
अगं तुला लाज बीज काय, गुपित लपलं गुपित टपलंय आणि मान अशी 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 करती मान.
ते गाणे म्हणत होते तुम्ही तर लय बाया, काय तुमच्या विषयी एवढं चांगलं सांगितलं मी, तुम्हाला पटत आहे का?
हा काय सांगितलं? डुकर आहे मी
ते लाकूड खाली ठेवा.
तुला खाली पाडून मी अशी तुझ्या तोंडात ठाशीत असते लाकूड आणि हे फेकाटून देऊन चलत असते.
हा का?
चल तू घरी.
बरं आता चुकलं बर का, सॉरी सॉरी.
हो माफी मागू राहिली मावशी तुम्हाला, द्या सोडून जाऊ दे.
दाखवा मग मासे देते सगळ्यांना बर का. आई ग वाढीते बर का आता, थांबा तुम्हाला पलीकडून येऊन वाढीते. आई ग मला शहाणपणा शिकितात.
द्या बरं मला इकडं.
हा सगळ्यांना देते. तुम्ही फोटो काढले आता, तुम्ही लय मदत करू लागल्या मला, मला लय भारी वाटलं या निसर्गरम्य वातावरणामध्ये येऊन.
लवकर दे,
हा ना हा
ओके
लवकर दे.
हा का
झालं का? घ्या आता खा.
घरी गेल्यावर बघत आहे तुला. ह्यासाठी आणलं का?
पा पासून आता घ्या मासे, घ्या मासे, घ्या मासे आता.
उठ इथून. निघ.
नमस्कार मंडळी, तर आजचा एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
नमस्कार. सांगा.
आणि आम्ही मासे कसे बनवले एवढ्या निसर्ग रम्य वातावरणामध्ये.
धरून बनवले धरून.
आणि आता आपण एवढ्या लांब आलो म्हटल्यावर त्याचं फळ भेटायला पाहिजे की नाही?
फळ दिलंच पाहिजे त्यांनी.
तर आणि <coughs>
फू फू फू.
तुम्ही थांबा, पुढचा व्हिडिओ जो आम्ही मटण बनवणार आहोत इथंच करणार आहे, ते पण तुम्हाला येणार आहे पुढच्या पार्ट मध्ये, तर तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. Bye bye.
नक्की पहा. Bye bye.